रामकृष्ण हरी. स्नान करणं हा आपला दैनंदिन जीवनामधील असणारा एक घटक आहे. स्नान करत असताना गार पाण्यानं करावं की गरम पाण्यानं करावं? तर गार पाणी चांगलं आहे, पण गरम पाण्यानं आपण स्नान करतो कधी कधी. तर काही असे वेळ आहे की ज्या ठिकाणी आपण गरम पाण्यानं स्नान करू नये. एरवी केलं तर एखाद्या वेळेस चालेल, पण काही नियम काही शास्त्रानं सांगितलेले आहेत, वेळ काळ, त्यावेळेस गरम पाण्यानं स्नान करू नये. कधी ऐका, शिवमहापुराण रुद्रसंहिता सृष्टीखंड अध्याय क्रमांक तेरावा श्लोक क्रमांक दहा. रवेर्दिने तथा श्राद्धे संक्रातो ग्रहणे तथा महादाने तथा तीर्थे ही उपवास दिने तथा अशौचेप्यथवा प्राप्ते न स्नायात उष्णवारिणा. रविवारी श्राद्धाच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, ग्रहणाच्या दिवशी, मोठं दान ज्यावेळेस द्यायचं त्यावेळेस, तीर्थामध्ये उपवास दिवस असेल आपला एखादा एखादा उपवास वगैरे आपल्याला असेल, सुतक पडलेला असेल, त्यावेळेस मनुष्यानं गरम पाण्यानं स्नान करू नये. रामकृष्ण हरी.